अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघाच शनिवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शनिवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शनिवारचा दिवस हा हनुमंतांसाठी समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी हनुमंतांना प्रसन्न करण्यासाठी, आयुष्यात असणारी जी संकट आहेत ती संकट संपवण्यासाठी, दारिद्र्याचा नाश करण्यासाठी आणि इच्छित प्रत्येक मनोकामना पूर्ण होण्यासाठी या दिवशी तुम्ही जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे लाखात एक असतात. बघा, हनुमंतराया हे शीघ्र कोपी किंवा शीघ्र लाभदायी दैवत मानले जातात. ज्यांची सेवा केल्याने आपली त्वरित इच्छा पूर्ण होते, त्यांची सेवा केल्याने आयुष्यात कितीही मोठं आलेलं जर संकट असेल तर ते संकट समाप्त होते किंवा संकट टळून जाते. अपघात घडत असेल तर ते अपघात जे आहे त्यातून आपली मुक्तता होते. कितीही आपल्या घरामध्ये कुठली बाधा, नकारात्मकता, जादूटोणा, तांत्रिक बाधा वास करत असेल, ह्या सगळ्या बाधातून आपली मुक्ती होते. हनुमंतांची सेवा केल्याने इच्छित अडलेली कितीही मोठी असेल किंवा कितीही एखादी न होणारीही इच्छा असेल तर त्यांच्या सेवेने ती इच्छा पूर्ण होते. याचा मला स्वतःला अनुभव आहे आणि असंख्य लोकांचे अनुभवही मी आपल्या चॅनलवरती शेअर केलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शनिवारचा, याच हनुमंतरायांचा एक अत्यंत प्रभावी मंत्र सांगणार आहे. हा मंत्र रात्री झोपताना तुम्हाला म्हणायचा आहे आणि सकाळी उठून या मंत्राचा तुम्हाला चमत्कार पाहायचा आहे. सर्व इच्छा पूर्ण होऊ लागतील, कामातील अडथळे दूर होत जातील, घरातील दारिद्र्य संपत जाईल आणि घराची आर्थिक प्रगती जी आहे ती झपाट्याने होत जाईल. तर काय उपाय आहे, कसा करायचा आहे, कुठला मंत्र आहे, हे सगळं काही पुढे तुम्हाला मी सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. मग याच्यासाठी आपल्याला मोजून 7 लवंगा घ्यायच्या आहेत. लवंग हे हनुमंतांना अत्यंत विशेष प्रिय आहे. लवंग आणि पांढरी रुई. शनिवारच्या दिवशी जर कुठल्याही हनुमान मंदिरामध्ये तुम्ही गेलात तर तिथे तुम्हाला पांढऱ्या रुईच्या पानांची माळ आणि तिथे तुम्हाला लवंगांचे केलेले उपाय हे 100% दिसतील. तर याच लवंगांचा उपाय आपल्याला आज रात्री झोपताना करायचा आहे. मोजून फुलवाले असणारे अख्खे 7 लवंग घ्यायचे. आपलं जे काही देवघर आहे त्या देवघराच्या समोर एक दिवा लावायचा आहे. ऑलरेडी दिवा असेल तोच दिवा ठेवा, पण दिवामध्ये तुम्हाला दिव्यामध्ये तुम्हाला राईचं तेल घालायचं आहे, ज्याला मोहरीचं तेल असं म्हणतो. नसेल तर साधं तेल घाला. आता तुम्ही संध्याकाळी दिवा लावलेला आहे, त्यात तेल ऑलरेडी घातलेलं आहे, तर तेच तेल ठेवा, फक्त त्याच्यात एक चिमूटभर मोहरी घाला, त्यालाही आपण मोहरीचंच तेल असं म्हणतो. त्याच्यानंतर ह्या ज्या 7 लवंग आपण घेतलेल्या आहेत त्या एका वाटीमध्ये ठेवून द्यायच्या आहेत. यातील एक लवंग घ्यायचं, आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला हनुमानांचा मंत्र म्हणायचा आहे. आता कुठला मंत्र आहे तो व्यवस्थित ऐका, व्यवस्थित हा मंत्र म्हणायचा आहे. ओम ओम हनुमानाय, ओम हनुमानाय मारुती, ओम हनुमानाय मारुती सर्व इच्छा इच्छा पूर्ण हा. ओम हनुमानाय सर्व, ओम हनुमानाय मारुती सर्व इच्छा इच्छा पूर्ण हा. ओम हनुमानाय ओम मारुती सर्व इच्छाय पूर्ण पूर्ण हा. ओम हनुमानाय, बघा, ओम हनुमानाय मारुती सर्व इच्छा इच्छा पूर्ण हा. ठीक आहे, हा मंत्र तुम्हाला 7 वेळा म्हणायचा आहे आणि ते लवंग आपण जो दिवा लावलेला आहे त्या दिव्याच्या समोर ठेवायचे, दिव्यात नाही टाकायचं, दिव्याच्या समोर. पुन्हा दुसरं लवंग घ्यायचं, सेम मंत्र 7 वेळा म्हणा, 11 वेळा म्हणा, शक्य तेवढ्या वेळा म्हणा, पण कमीत कमी 7 वेळा म्हणा. मंत्र म्हणून झाला की पुन्हा ते लवंग त्या दिव्याच्या समोर ठेवायचं, पुन्हा तिसरं लवंग घ्यायचं, पुन्हा हा मंत्र म्हणायचा, दिव्याच्या समोर पुन्हा हे लवंग ठेवायचं. अशा सातीच्या साती लवंगा जो सांगितलेला मंत्र आहे तो म्हणून त्या दिव्याच्या समोर ठेवून द्यायच्या. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा, मी तुम्हाला दिव्याच्या समोर का म्हणतीये, कारण आपल्या देवघरामध्ये आपण हनुमंतांचा फोटो मूर्ती ठेवत नाही, पण जो दिवा तुम्ही लावाल आणि जेव्हा त्यात मोहरीचं तेल घालाल तेव्हा एक हनुमंतांचं स्थान आपलं त्या दिव्यामध्ये प्रज्वलित होईल आणि म्हणून त्याच दिव्याच्या समोर हा उपाय करायचा आहे किंवा त्याच दिव्याच्या समोर या वस्तू अर्पण करायच्या आहेत, जेणेकरून मारुतीराया आपले हनुमंतराया आपल्याकडे प्रसन्न होतील आणि आपण जेव्हा हा मंत्र म्हणू तेव्हा ते आपल्या या मंत्रासोबत आपण जी इच्छा व्यक्त करू त्याला ते तथास्तु म्हणत जातील. जेव्हा ह्या 7 लवंगा तुम्ही तिथे ठेवाल तर ह्या तुम्हाला 5 मिनिटंभर अशाच ठेवून द्यायच्या आहेत. 5 मिनिटं झाले की त्याच्यानंतर त्या लवंगा उचलायच्या, त्यातील एक लवंग दिव्यात घालायचं. अभिमंत्रित केल्यानंतर 5 मिनिटं तिथे ठेवल्यानंतर त्यातील एक लवंग त्या दिव्यात घालायचं आणि उरलेल्या ज्या 6 लवंग आहेत त्यातील 4 लवंग आपल्या 4 कोपऱ्यांना, घराच्या आतील 4 दिशांना ठेवायच्या. शेवटी राहिलेल्या ज्या 2 लवंगा आहेत ह्या 2 लवंगा एका लाल रंगाच्या किंवा एका पिवळ्या रंगाच्या वस्त्रामध्ये बांधायच्या, कापडामध्ये, आणि त्या आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायच्या. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तर उठल्यानंतर काय करायचं, चहू बाजूने ठेवलेल्या या ज्या 4 लवंगा आहेत आपल्या घराच्या आतील कोपऱ्यात त्या काढायच्या आणि घराच्या बाहेर जाऊन 4 दिशांना त्या फेकून द्यायच्या.
जशा चार दिशांनी आतून काढल्या तशा बाहेर जाऊन त्या रविवारच्या दिवशी चार दिशांना फेकून द्यायच्या. दिव्यात अर्पण केलेली जी लवंग आहे ही लवंग संपूर्ण तिची राख होईपर्यंत ती कापरासोबत आपल्या घरातच जाळायची आणि घरातच तिचा धूर करायचा. आणि ज्या आपल्या ज्या तिजोरीमध्ये ठेवलेल्या ज्या दोन लवंग आहेत त्या दोनही लवंग अखंड तशाच आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायच्या. कधी जर वाटलं की आता या लवंगांचा लाभ कमी होतोय, काहीतरी संकट येतोय, अपघात होतोय, त्यावेळेस ते काढायचं, वाहत्या पाण्यात सोडून द्यायचं आणि त्याच्या पुढच्या शनिवारी पुन्हा सेम 7 लवंगांचा हा उपाय करायचा. जोपर्यंत या लवंगा तुमच्या सोबत असतील, खरं तर संकट, बाधा, पिशाच बाधा यातून तुमची नेहमीच मुक्तता होत राहील, तुमचं संरक्षण होत राहील. या उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. अभिमंत्रित केलेल्या ह्या लवंगा जेव्हा तुम्ही त्या दिव्यात टाकाल, म्हणजे त्यातील एक लवंग जेव्हा तुम्ही दिव्यात टाकाल, त्या क्षणात हनुमंतांकडे तुमची इच्छा त्या लवंगांमार्फत तुम्ही पोच केलेली किंवा तुम्ही व्यक्त केलेली इच्छा हनुमंतांपर्यंत पोहोचली जाईल. आणि जेव्हा तुमची इच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचली जाईल तेव्हा नक्कीच कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. त्यातील 4 लवंग घराच्या 4 दिशाला ठेवल्याने तुमच्या घरामध्ये असणारी जी चहूबाजूने अवलक्ष्मी, नकारात्मकता, बाधा जे काही असेल, घराची कोणी बांध घातली असेल, हे सगळं खुलं होईल. घराच्या बाहेर सगळं नकारात्मक वातावरण जाईल आणि घरात सकारात्मकता येईल. सर्व इच्छा पूर्ण व्हायला लागतील. चहूबाजूने घरात लक्ष्मीची वस्ती राहील. जेव्हा शेवटचे 2 लवंग तुम्ही तिजोरीमध्ये ठेवाल तेव्हा तुमची तिजोरी नेहमी धनधान्याने भरभरून राहील, पैशाची आवक वाढत जाईल, तुमच्या घरात नेहमी लक्ष्मी प्रसन्न राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.